नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. गावाचा गाडा चालवणारा एक शासकीय अधिकारी लाल गाडीला महाराष्ट्र शासनाची पाटी लावून सर्वसामान्य लोकांची तारांबळ करतो तेव्हा काय घडतं पाहूया. सातारा शहराला पेन्शनरांचं शहर म्हणतात. अर्थात सातारा शहरात अनेक लोक कोणत्या ना कोणत्याही ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सेवेत एक राष्ट्रहित सेवा या तत्वानं प्रामाणिक काम करत आहेत. त्यामुळं सातारा जिल्हा आणि शहराला विशेष महत्त्व प्राप्त होतं. पण या सातारा शहराला आणि महाराष्ट्र शासनाला बट्टा लावण्याचं काम काही मुजोर शासकीय अधिकारी किंवा तो ग्रामसेवक कर्मचारी असो किंवा तलाठी किंवा अजून कोणी, असाच एक शासकीय मुजोर कर्मचारी पोवई नाका रविवार पेठ येथील जीवन प्राधिकरण कार्यालयाच्या मागं एक शाळा आहे. तिथे एक रोड आहे आणि रोड असल्यानं वर्दळ तर नेहमी राहणारच. शाळा सकाळी भरते 11ला आणि सुटते 5:30ला. सर्व पालकांची गर्दी आपापल्या मुलांना घेऊन जाण्यासाठी, येणारे जाणारे लोक किंवा शिक्षक असो हे सर्वजण शाळा सुटेपर्यंत गाड्या लावून शाळेच्या परिसरात आले आणि जायच्या वेळी बघतो तर काय, महाराष्ट्र शासन नावाची पाटी लावलेली एक गाडी रोडच्या अगदी मधोमध. गाडी कुणाची कुणाची ही चर्चा रंगू लागली. बघता बघता 2 तास उलटून गेले. गाडीचा मालक त्याच्या घराच्या गॅलरीतून हा सर्वसामान्य लोकांची उडणारी तारांबळ बघत असलेला बघून एक प्रश्न पडतो. प्रश्न असा की महाराष्ट्र शासनाची पाटी लावून एक जनतेची सेवा करणारा मुजोर शासकीय अधिकारी सर्वसामान्य लोकांची तारांबळ कशी होतीये ते बघतोय, हे कसं शक्य आहे?